या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंग ही कीर्ती हर्षाने वाजती, टाळ मृदुंग ही कीर्ती हर्षाने वाजती, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडविला मोती नवलाख साजत, पायी जोडविला मोती नवलाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नवलाख मोती विठुरायाच्या कळसाला, नवलाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरताना गवंडे दादा हरपला, चढता उतरताना गवंडी दादा हरपला. सांगतो भीम का माझ लेकीच हाय नात, सांगतो भीम का माझ लेकीच हाय नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.